नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुम्हाला झणझणीत असं काळा मसाल्यातलं चिकन बनवून दाखवते. त्यासाठी आपण एक टोपात दोन चम्मच तेल टाकले, एक बारीक असा कांदा कट करून घेतलाय, थोडा आपण कढीपत्ता टाकूया आणि कांदा छान गुलाबी रंगावर फ्राय करून घेऊया. कांदा थोडासा गुलाबी झाला आहे, याच्यात आता एक चम्मच हळद टाकूया. हळद टाकली आपण, आता एक दोन मिनटं छान असं परतून घेतला कांदा बघा. आता याच्यात आपण पावणे किलो चिकन घेतले, मी स्वच्छ धुवून घेतले. आता याच्यात आपण चिकन टाकून घेऊया. एक चम्मच मीठ टाकते मी. इथे टमॅटो नव्हतं माझ्याकडे म्हणून मी नाही टाकला. टमॅटो असेल तुमच्याकडे तर जरूर टाका, छान लागतो. आता व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर बघा याच्यावर आपण झाकण मांडायचे आणि याच्यात आपल्याला पाणी वतायचे. मग तेच पाणी आपण नंतर गरम झालं नाही व्यवस्थित ते हेच पाणी आपण त्यात टाकूया, म्हणजे त्याची चव बिघडत नाही. ते दहा मिनिटासाठी आपण स्लो गॅसवर ठेवूया. आता मसाला बघा इकडे मी घेतले, छान असं भाजून घेतले खोबरं, भरपूर असं लसूण घेतलाय, धने घेतले, दोन काश्मीरी मिरच्या घेतल्या, दोन कांदे, थोडीशी कोथिंबीर घेतली आणि थोडी अद्रक घेतली. आता हे सगळा मसाला आपण छान पाट्यावर बारीक करून घ्यायचा आहे. तुमच्याकडे पाटा नसेल तर मिक्सरमध्ये पण वाटू शकता. आता हे छान बघा मसालाचा बारीक करून घ्यायचा. थोडी आपण कोथिंबीर राहिली वाटायची, ती पण आपण लास्टला टाकली पार. छान मसाला बारीक करून घेऊया मस्त. मसाला बघा छान तसा बारीक झालाय. आता आपण काढून घेऊया. आता इकडे बघा आपलं चिकन पण शिजलंय, एकदम व्यवस्थित गाळ झाले. हे पहा छानपैकी आपलं चिकन शिजलं. आता आपण साईडला ठेवूया. आता ज्या भांड्यात बनवायचे ते आपण कढई मांडली गॅसवर. यात टाकायचं आपल्याला दोन चम्मच तेल. तेल व्यवस्थित गरम झालं की थोडंसं झणझणीत बनवतोय तर मी इथे तीन चम्मच टाकली लाल मिरची पावडर, म्हणजे यातला घरगुती खूप तिखट आहे, मी झणझणीत बनवते म्हणून तीन चम्मच टाकली. गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची. जो आपण मसाला बनवलाय तो टाकूया. बघा पाणी कमी टाकता वाटलं ना तर माझं तेला टाकल्यावर अंगावर उडत नाही, एकदम पातळ करायचं नाही. हे बघा छानपैकी असं मिक्स करून घेऊया. आता मसाला छान आपल्याला तीन चार मिनटं परतून घ्यायचा आहे. मसाल्याला छान तेल सुटले. आता इथे मी एक चम्मच भरून टाकले चिकन मसाला. मसाला लास्टलाच टाकायचा म्हणजे त्याचा फ्लेवर तसाच राहतो. त्यानंतर आपण इथं चिकन शिजवलेलं टाकूया सगळं. तुम्हाला किती घट्ट पातळ हवंय त्या हिशोबाने तुम्ही पाणी टाका. पाणी गरमच टाकायचं आपल्याला. चवीप्रमाणे मीठ टाकायचंय आणि याला स्लो गॅसवर छान उकळून देऊया आपण दहा पंधरा मिनिटासाठी. हे बघा, दहा पंधरा मिनिटं झाले, छान असं आपलं झणझणीत चिकन रस्सा तयार झालाय बघा, मस्त असं. आणि चिकन एकदम व्यवस्थित गाळ झालंय. आता आपण गॅस बंद करूया. थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून. तयार आहे आपला झणझणीत चिकन रस्सा. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा.